पंढरपूर नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदाचे दावेदार कोण? पंढरपूर नगरपालिकेसाठी अनेक जण इच्छुक आहेत. नगराध्यक्षपद हे ओबीसी साठी राखीव असेल असा कयास लावला जात आहे. ओबीसी प्रवर्गात अनेक जाती समूह असल्यामुळे परिचारक गट आणि अभिजित पाटील यांच्या गटातून कोणाच्या गळ्यात नगराध्यक्ष पदाची माळ पडणार याची उत्सुकता लागली आहे. वडार समाज, त्यानंतर कोळी समाज बहुसंख्य आहे. मात्र कोळी समाज बांधवांकडे महादेव कोळी जातीचे प्रमाणपत्र नसल्याने ते हिंदू कोळी हे ओबीसी मध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. त्यामुळे वडार आणि कोळी समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर असल्याने वडार आणि कोळी समाजाला नगराध्यक्ष पदाची लॉटरी लागू शकते असे सांगितले जात आहे. यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज. सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यामुळे नगरपालिका निवडणुकीसंदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. 2011 पूर्वी 2011 साली अनुसूचित जाती महिला यासाठी आरक्षण जाहीर झाले होते. त्यावेळी स्वर्गीय आमदार भारत भालके यांच्या गटाकडून उज्ज्वला भालेराव नगराध्यक्ष झाल्या होत्या. त्यानंतर सर्वसाधारण महिला यासाठी आरक्षण जाहीर झाले होते. तेव्हा साधनाताई भोसले नगराध्यक्ष झाल्या होत्या. त्यानंतर सर्वसाधारण गटासाठी आरक्षण पडले होते. परिचारक गटाकडून पुन्हा साधनाताई भोसले यांना उमेदवारी दिली होती आणि भालके गटाकडून संतोष नेतराव नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात उभे होते. त्यावेळी साधनाताई भोसले नगराध्यक्ष झाल्या होत्या. जनतेतून नगराध्यक्ष निवडून आल्यामुळे त्या 5 वर्ष नगराध्यक्ष झाल्या होत्या. त्यांच्यानंतर नगरपालिकेवर प्रशासकाची नियुक्ती झाली. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीपूर्वी नगराध्यक्ष पदाचे आरक्षण ओबीसी साठी राखीव येईल असा अंदाज बांधला जात होता. ओबीसी साठी नगराध्यक्ष पद राखीव असे गृहीत धरले तर परिचारक आणि अभिजित पाटील गटाकडून कोण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल याचा कयास लावला जात आहे. परिचारक गटाकडून लक्ष्मण शिरसाट यांच्याकडे नगराध्यक्ष पदाचे प्रमुख दावेदार म्हणून पाहिले जात आहे. लक्ष्मण शिरसाट यांनी यापूर्वी नगराध्यक्ष पद भूषवले आहे, तसेच त्यांना प्रशासन चालवण्याचा मोठा अनुभव आहे. कोळी समाजाचे असल्याने त्या समाजाचा पाठिंबा त्यांना मिळू शकतो. तसेच पूर्वी असणारे विरोधकांशी रोटीबेटी व्यवहार झाल्याने आता जवळचे नातलग झाले आहेत. त्यामुळे लक्ष्मण शिरसाट यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी सक्षम उमेदवार म्हणून पुढे येत आहे. त्यासोबतच परिचारक गटाकडून महादेव धोत्रे यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो. त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवल्यामुळे सर्वसामान्य माणसाला आपले वाटणारे आहेत. टक्केवारी किंवा ठेकेदारीत कधीच त्यांचे नाव पुढे आले नाही. तसेच वडार समाजातून येत असल्यामुळे तरुण ओबीसी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. वडार समाजाचे ज्येष्ठ नगरसेवक दगडू धोत्रे, वामन बनपट्टे यांचा देखील नगराध्यक्ष पदासाठी परिचारक गटाकडून विचार केला जाऊ शकतो. अभिजित पाटील गटाकडे सध्या तरी ओबीसी चेहरा दिसत नाही. अभिजित पाटील गटाने माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली तर परिचारक यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारास तोडीस तोड उमेदवार मिळेल असे बोलले जात आहे. आदित्य फत्तेपूरकर यांच्याकडे अभ्यासू नगरसेवक म्हणून पाहिले जात आहे. ते नगरसेवक नसताना तसेच नगरपालिकेत सत्ता नसताना देखील त्यांच्या प्रभागामध्ये कोट्यवधी रुपयांची कामे त्यांनी प्रशासनाकडून मंजूर करून घेतली आहेत. त्यांची प्रशासनावर चांगली पकड आहे. आदित्य फत्तेपूरकर देखील नगराध्यक्ष पदासाठी सक्षम उमेदवार ठरू शकतात. संजय बनपट्टे यांनी देखील शिवसेनेचे नेते शिवाजी सावंत यांच्याकडे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मागितली आहे. आमदार भाजपचा आणि नगराध्यक्ष शिवसेनेचा असा फॉर्म्युला पुढे येऊ शकतो. अनिल सावंत गटाचे संतोष नेतराव यांना देखील नगरसेवक पदाचा मोठा अनुभव आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये यापूर्वी 2 नगरसेवक होते. नगरपालिकेच्या गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये संतोष नेतराव हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. त्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. नगराध्यक्ष पदाचे संभाव्य उमेदवारांची नावे आज आपण पाहिली. यापेक्षाही वेगळी नावे समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. पंढरपूर नगरपालिकेसंदर्भात राजकीय बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला सबस्क्राईब करा.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.